दिसतोय वाटतं चेपल्या तर हितच आहेत या. त्याला सोडतच नाही. लपून बसला का? ए मोंटिया मोंटिया, ए!
कोण आहे ग?
कोण हाय ग? ये की तुझ्यावालीच हाय. कोण हाय ग? बाहेर ये, तुझं कातड काढतो तेव्हा कळेल तुला.
आईला, सकाळ सकाळच पीठ मागाय दारात येते ते. आता पीठ नाही आज आमच्या घरी, कुठनं तुम्हाला पीठ देऊ?
पीठ नाही वय? तुझं पीठ केल्यावर कळेल का? हा?
आयला भाऊ तुम्ही
काय पाहतो तुम्ही? किती दिवस झाले फोन लावतोय, फोन लागतोय का तुझा? फोन लावला की कव्हरेजच्या बाहेर.
फोन बंद आहे माझा बंदच आहे, मी फोनच वापरत नाही.
वापरत नाही वय?
बंद करून टाकला फोन वापरायचा.
होय, गॉगल वापरायचं कळतंय, नवी कपडे घ्यायची कळतंय, नव्या चेपल्या घ्यायच्या कळतंय, आणि लोकांचं उसणं पासणं घेतलेलं द्यायचं कळत नाही वय?
काय द्यायचंय तुमचं उसनं?
काय द्यायचं म्हणजे माझं पैसे घेतलेलं काय म्हणलास? आठ दिवसात आणून देतो, आज दीड महिना झालं. हा?
काय गाव सोडून गेली होय?
गाव सोडून
पाहिजे किती हजार रुपयासाठी मला बोलून दाखवताय किती द्यायचं मग?
ए हजार रुपया? बावळाट आहे का काय? अरे हजारावर दोन शून्य आहे तर म्हणजे किती झाले पैसे?
नाही, दहा हजार आहे तर मला माहिती आहे की मी नाही म्हणतोय का?
हा, मग ना मग तो हजार रुपये म्हणतोय. आता आता मला पैसे दे, चल पटकन घरात जाऊन पैसे घेऊन ये. तू पैसे पाहिजेत माझं.
काय पाहिजे तुम्हाला? प- मग देईन की मग, काय नाही म्हणलो का मी पैसे द्यायला?
दिनके म्हणजे कवा द्यायचा आहेस?
जेव्हा येताल तेव्हा देईन माझ्याकडे तुम्ही राव सारखा असं उसण्यागत बोलत जाऊ नका.
आठ दिवस आठ दिवसानं देतो म्हणला होता. हे बघ, चिपलीनं टाळकं झाली तू आता. हा, एकतर फोन घेत नाही, बायकोला विचारलं तर बायको म्हणते माझा आणि त्याचा काय संबंध नाही. हा, आम्ही आम्ही परपंच सोडून तुला पैसे द्यायचं, गरजेला पडायचं आणि ती गरजेला तू पडत नाही आमच्या.
गरज होती का तुम्ही परपंच सोडून द्यायचा? मी म्हणलं होतं का माझ्या दहा हजार रुपयासाठी तुमचा परपंच सोडून द्या आणि बायको सोडून द्या? तुमची बायको तुमच्याबरोबर भांडण करून गेली, त्यात आमची चुकी आहे का?
काय गेली ह्याचं कारण नाही ओळखलं का तू?
काय गेली बरं?
हा, म्हणली त्या मोंट्याला, म्हणली माझे पसलं पैसे दिलं त्यानं माघारी दिलं नाही तर म्हणली मी इथं राहतच नाही म्हणून निघून गेली. या. आतमध्ये जाऊन पहिले पैसे आणून दे, नाहीतर मी ओखीतनं दारात हालतच नसतो घर समाधी गेला मी काय ज्ञानेश्वर माऊली नाहीये.
समाधी घ्या इथं, घ्या इथं समाधी तुम्ही.
हा हे बघ तू घरात जाऊन पैसे घेऊन ये, नाही तर तू घरात राहणार नाही ह्याची जबाबदारी माझी.
तुम्ही लागला मग काय कुठं काय सपरावर राहू का घरात राहणार नाही तर
दाराला कुलूपच लावत असतो आज.
कोणाच्या?
तुझ्या आणि कुणाच्या?
दिला जरा राजवाडा आहे माझ्या.
कुणाच्या? हा, मग तो राजवाडा तुझा पिटवून टाकीन.
माझ्या. तुम्ही राव तसली काय भाषा वापरू नका.
हा, मग पैसे दे माझं.
मग देईन की मग पुढच्या आठवड्यात.
अजिबात नाही, पुढच्या आठवड्यात नाही, मला आत्ताच्या आत्ता पैसे पाहिजे तर.
आताच्या आता कुठनं ग देऊ पैसे?
काय बी कर तिकडे घाण राहा.
यायला हे मोठा खेळ झाला तुम्ही काय चार रुपये माझ्या भोवती काय तुम्ही काय दिला राजवाड्याला आग लावा निघाला की फार.
हा? आग लावायला म्हणजे गावातनं बोंबलत फिरायला जमतोय, चांगल्या हॉटेलला जाऊन खायला जमतोय, आणि लोकांचं घेतलेलं उसनं पैसे द्यायचं जमत नाही का तुला?
तुमच्या पैशाने खातोय का आम्ही? पै खाण्यापिण्याची माप काढणार का आमची? तुमच्या पैशाने खातोय का आम्ही? आमचं आम्ही तिकडे इकडून तिकडून कमावतो तवा खातोया.
मी नसतं दिलं तर काय साली खाल्ल्या असतात का केळाच्या?
नाही, तुम्ही नसत्या चाली.
आणि मग?
काय बोलताय भाऊराव आज मा पटेल असं मनाला पटेल असं तरी बोला की राव कमीत कमी.
हल्ला का त्या दिवशी मी बघितलं केळ खात बसला डझन दोन डझन, मला बघितलं की लगे पळून गेलाय पैसे मागल म्हणून.
तुम्हाला बघितलं म्हणून पळून गेलो नव्हतो.
मग?
तुमच्या माग तुमची बायको बी आलती उरखाऊन म्हणून गेलतो पळून.
ना ना, ते कोणी कोणाच्या मागे होती, तो पहिलं पैसे दे.
नाही देत.
तुला मी नीट सांगतोय पैसे दे.
देत नाही जा.
चल हल हल चल हल. आता कसा तू घरात राहतोय तीच मी बघतो.
होय.
हम्म. तुझ्या दिल्ल्याचा राजवाडा आहे ना आजपासून माझा कोंडवडा झाला तो. हा जा चल मी हलत नाहीत ना पैसे आणल्याशिवाय.
नाही हालत का?
अजिबात नाही.
धावतोच की तुम्हाला बी.
दादा जा काय
आवा असं तोंडावर फेकून मारतो पैसे तुमच्या.
होय.
हा, एका तासातच तोंडावर फेकून जर नाही फकड्यान पैसे मारलं तर माझं नाव फिरवून ठेवा तुम्ही बी.
म्हणजे दिलेल्याचाही उपकार होय मी हातात दिलं ना माझ्या तोंडा मारायचा.
उपकार? मारतोच. दहा हजार रुपयाची किंमत करता होय आवा असं मी वाटणं निघालो तर दहा पाच जोडीदार भेटलं तर दहा पाच हजार खर्च करतो मी.
तू तू ना ना लय तू पैसेवाला आहे म्हणून तर पैसे एवढे दिवस लावले ना माझं माघार द्यायला.
ना मग सांगतो का तासाचं तोंडावर फेकून मारतो.
अहो हलाच बघ जा जोपर्यंत तू पैसे देत नाही ना तोपर्यंत मी इथनं घरातनं जाणार नाही.
कुठं आलाय? हिथंच थांबा हिथनं एक पाऊल देखील मोहर गेला नाही पाहिजे माग गेला नाही पाहिजे. हिथंच तोंडावर फेकून मारतो का नाही बघा पैसे.
नाही नाही इथंच मारा मी काय तुझं घर सांभाळा आलोय का?
हा थांबा इथंच तुम्ही.
हा ना ना घरी आणून दे.
नाही नाही इथंच थांबा हिथंच आणून देणार. हिथं लायटरीला पेटला ना हिथंच दारातच पैसे देणार तुम्हाला.
जा जा लय शेणायच.
हा हिथंच थांबा.
जा चल हाल तडकावलाच असता. नाही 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 नुसताच करतोय. नालायक निवळ.
आयला चला नांगरून तर घेतो तेवढं म्हणजे होईल.
अय, संजू भाऊ.
कर मोठी दादा.
काय करताय?
अरे काय नाही ते खालचं तुकडं नांगरायचं या.
अव ते नांगरायचं जाऊ द्या जळू द्या मोरू द्या मोठा खेळ झालाय तो कोटाना होऊन बसलाय सगळा.
मग काय झालंय आता?
काय झालंय म्हणजे भाऊची आई नाही होय.
हा, बर.
अचानकच लिव्हर मध्ये अटॅक आला.
काय बोलतो या?
मग काय तर.
खरं बोलतो ना पण?
अहो खरं म्हणजे काय खोटं सांगतोय? भाऊच्या खिशात आता इमर्जन्सीला रुपया नाही. भाऊचं एटीएम कार्ड त्या बँकेवाल्यानं करून टाकलोय लॉक.
होय.
मोठा खेळच होऊन बसलाय आणि काय भाव रडतोय नुसतं ह्याच्या त्यापाशी पैसे मागतोय.
लका लका नाही लका काहीतरी करावं लागेल का त्या मा- म्हातारीचं लय माझ्या उपकार आहेत का
उपकार आहे तर म्हणून तर मी तुमच्याकडे आलोय खोटं सांगत नाही बरं का.
हा
भाऊन मला काय सांगितलं माहिती आहे का?
काय?
किती बी रुपये गाव दे एखाद्याकडे पाचशे गाव दे तेवढे घेऊन ये पण घेऊन ये कारण डॉक्टर पुढं म्हातारीला ऍडमिटच करून घ्या ना.
हा. आयला मग भावला करू काय फोन एक?
फोन कशाला करता? फोनवर फोन केला की काय होतंय जवळच्या माणसाचा भाऊला फोन केला की भाऊ रडतय लगेच.
हा. लका लका मग
भाऊला धीर द्यायला तिथं कोणच नाही मी एकटाच होतो मी कसा बसा तरी इथपर्यंत पळत आलोय.
आयला मग भाऊची गाडी घ्यायला जावं लागेल काय?
न काय गाठ बीट सगळं राहून द्या मरून द्या आधी पैसे द्या.
आयला पैसे पण लका मोठं का डिझेलला होतं का दोन तीन हजार किती डिझेल आणायचं का
आव डिझेल तुम्ही चार दिवसानं टाकता आणि चार दिवसानं परत रानाला उपसा येईन म्हातारी मिली तर परत चार दिवसानं येईन का?
आयला र- बरं जाऊ दे म्हातारीचं लय उपकार आहेत माझ्या म्हणून बघा हे डिझेलला ठेवलं होतं पैसे.
हा किती आहे इथं?
हाय तर हा, तीन हजार रुपये हाय तर.
काय रे जो तीन हजार रुपये दिले दहा एक हजार तर द्यायचं कमीत कमी.
आ, तेवढं तर नेऊन दे आधी मग बघू लागले मला फोन कर.
बर बर असू द्या पण भा बघा परत लागलं तर आता पाहुण्या रावळ्याला कुणाला तरी फोन करा चार दोन रुपये अजून लागतं ना.
हा.
कसं आहे माहित आहे का भाऊची म्हातारी ती आपली म्हातारी.
नाही नाही दे तू फोन कर तू फक्त.
फोन करणारच मी तुम्हाला मी अर्ध्या एक तासानं परत फोन करीन पाहुण्या रावळ्या कुठं कुणापासून बी दहा पाच हजार आपलं गोळा करून आपला असा होतोय
हा.
चालतंय.
दवाखान्याचं काम आहे.
नाही नाही, बिंदास फोन कर.
म्हणून बोलून येतोय का ती?
नाही नाही नाही.
चालतंय, जाऊ का मग?
बर बर.
आणि काय भावाला फोन बिन कर नका, ते फोन आला की रडतोय परत.
हा नाही नाही, डायरेक्ट आता भाऊची गाठच घेतो.
नाही का गाठ राहू द्या, मरू द्या तू इकडं. म्हातारी दवाखान्यात आणल्यावर या गाठ गेला तवर काय म्हातारीचं नावच काढ नका जाऊ का?
बर चालतंय ठीक आहे बर बर चालतंय आयला एक मोठ्यानं उद्योगच केला गाडी आता एक घरातनं घेतो तो हजार एक रुपये अजून डिझेल आणि कमी पडत्याला.
ते गुरांखाली मुरुम टाकून घे सगळा लय चिखला चौदळ होती या हम्म पावसा पाण्याचं टाक मी असं करतो औषध मारून येतो तर तणनाशक मारतो लय गावात झालंय मुलकाचं. हम्म जाऊ का मी औषध मारायला?
ना ना
हा.
ना ना. आप भाऊ भाऊ नाही का भाऊ?
काय झालं रे? हा बोल की हा.
भाऊची म्हातारी.
हा.
म्हातारी लय आजार आहे.
पावची म्हातारी?
लय आजार आहे.
मग?
फुफ्फुसात अटॅक आला, फुफ्फुसात भाऊ.
फुफ्फुसात?
अटॅक आला अहो अक्षरशः डॉक्टर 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 म्हणला नो गॅरंटी आहे म्हणला.
लय झालं हा. बघा.
भाऊ म्हणला बिचारा किती पैसे जाऊ द्या, पण म्हातारी काहीतरी इलाज करा.
हा. असं होय.
पण प्रॉब्लेम झाला ना ना ना.
काय झालं?
अहो भाऊचे अकाउंट सगळे हॅक झाले, हॅक.
मग?
पैसा नाही खिशात भाऊच्या कसला.
मग?
मला म्हणला भाऊ काय बी कर, पण नानाकडे जा, दहा पाच हजार रुपये काय गावतो तेवढं घेऊन ये.
हा. हा. हा.
बघा आता तुमच्या भरोशावर म्हातारीचा जीव आहे गड्या.
लोका मी तर औषधवाल्याचं पैसे द्यायला चाललोय हो का, औषध आणलंय आणि औषधवाल्याचं पैसे द्यायला चाललोय.
ते औषधवाला चार दिवसानं आपण देऊ ना ना.
लका?
पण त्या बिचारीचा जीव गेला तर चार दिवसानं माघारी येईन का? येईन का पाहुणं मला खरं सांग.
बरं असं मग असं करतो मी, त्या औषधवाल्याचं पैसे ठेवतो पण भावच्या म्हातारीला
हा? द्यावंच लागतंय ना ना, नाही तर काय ते बिचारीचा जीव बिव गेला तर अक्षरशः उभ्या जन्माचं पाप तुमच्या डोक्याला लागेल.
मग असं करतो का?
हा?
हो की औषधाला पैसे चालवलेत एवढं पैसे घे आणि तेवढं भावचं ते देऊन टाका मग हा?
हा. देऊन टाकतो मी भाऊ उभ्याच्या जन्मात माझ्या दारात येणार नाही असं करून टाकतो.
असं ना?
हो तर.
चालतंय मग असं करतो मी जातो औषध मारायला आणि तू ते पैसे भावला देऊन टाक.
देऊन टाकतो.
जाऊ का मी औषध मारू का?
तुम्ही काय करा, आठ दिवसानं भाऊची गाठ घ्या, आता काय घेऊ नका, भाऊ इमर्जन्सी कॉल मध्ये आहे आता.
चालतंय चालतंय मग.
चल चल, तुमचं काम चाललंय का? चालू द्या मग ओ जा जा.
मी जातो औषध माराय तो जा मग हं?
काय इलास राव, लय नार बसला इथं राव.
मी अरे कशाचं टेन्शन मध्ये लय.
काय टेन्शन आता?
आ, मुंबईला गेलतो.
हा.
पाकिट मारलं माझं कोणतरी.
काय पाकिट मारलं?
वीस पंचवीस हजार रुपये होते त्यात.
अ, काय झोपलं बिपलं होतं काय?
आ, झोपला कशाचा तेव्हा आता गर्दी माहित नाही वे रेटाडेटी बॅग अशी पुढे अडकवा लागते माहिती आहे ना?
तेवढं मुंबईचा ते खेळ मला चांगलं माहित आहे.
आ, मग पाय पोचत नाहीत खाली आणि काय नाही, ते गर्दीत कुठे हांड पाकिट काय माहित.
अगं, आता काय आहे का नाही जवळ?
रुपया नाही राहिला, मोबाईल ऑनलाईन होतं पैसे, ती पण रेंज नाही, ती काय व्हाय नाही पैशाचं.
चालतंय, मी देतो तुला एक दोन एक हजार.
दे.
हो हो बरं झालं. देव माणसावाने तुम्ही भेटला. इलासराव बरं झालं. काय पॉइंट बिंटचं काय पैसे आले ते का चार रुपये?
आर पैसे आलेलं बाबा सगळं गेलं पाकिट हाणलं माझं रेल्वेत कोणतरी.
आईच्या गावात मोठा कोटाना झालाय.
हम्म ओके दोन हजार.
ऐका ते दोन हजार रुपये. ऐका दोन मिनिटं राव तुम्ही. आपलं भाव नाही का?
हा.
भाऊची आहे अहो, काळजात अटॅक आला काळजात.
हा. नानीला?
नानीला काळजात अटॅक आला. माणूस नाही देखील धरायचं सुद्धा तिथं.
तो काय म्हणतोय कळलं का? काय जात अटॅक
याड लागलं का बारका अटॅक आहे वेळ नवीन आलाय कुठला तरी अटॅक त्यो.
नाही नाही
भाऊच्या खिशात रुपयाना अक्षरशः भाऊ वाना वाना फिरतय इकडे तिकडे.
मोंट्या खरं बोलतोय का?
अहो कुणाच्या बायको शपथ घ्यायला अहो, इलासरावच्या बायको शपथ सांगतो राव खरंच अटॅक
ए बाबा माझ्या बायको शपथ घेऊ नको माझं काय लग्न नाही झालं अजून.
ह्यातलं जर काय खोटं असलं का ना मोंट्या सुट्टी देणार नाही
चिपलीला तोंडाला माझा तडा तडा मी लबाड बोलणारच नाही.
ओके अजून पैसे धर.
ते पैसे लागायचे दवाखान्यात
बरं राहू दे हे सगळंच घे.
तुला सांगत नाही इलासराव अक्षरशः भाऊ रडतय फाना फाना. एक माणूस राव त्यांना पैसा द्यायला तयार नाही.
बर पहिलं म्हातारीचं बघ.
पहिलं बघतो.
म्हातारी माझ्या काळजातला जीव आहे.
बर ऐका इलासराव आपलं तेवढं खाल्ल्या वावरात एक पॉईंट बघायचा तेवढं या दोन दिवसानं टायमिंग मिळाला घ्या. आधी भाऊचं मला बघू दे बरं का? जाऊ का?
बॅग कुठे घेऊन चालवली?
ना बॅग राहू देतच
आईला म्हातारीचं वाईटच झालं का रे
वाईट होऊ दे पण मला वाटत नाही ती खरं बोलतोय म्हणून. बघा पैसे घेऊन कुठं तर फरार होईल ती
नाही नाही. म्हातारीविषयी कोण खोटं बोलणार नाही. खरंच असेल. आपण दोघं जाऊ. चल.
ए बाबा मी लय टेन्शनमध्ये एक तर माझं रेल्वे पाकिट मारले कोणतरी. तुझं तू बघ माझं मी जातो.
आता काय म्हणतात सगळं पैसे दिलेत. मी माझ्या मार्गे जातो. कोणाला तरी गाडीला हात करून जा.
अरे पण लागा त्यातलं थोडं मला पैसे दिलं असतं काय झालं असतं?
नाही अडचणीचं काम होतं ते.
कायला काय सगळं म्हणतो घेऊन बसला पैसे हा.
जाऊ का मी? ने व्यवस्थित जा.
माझच पैसे घेऊन मलाच बोलतो या गेला लय मोठ्या रुबाबात. पैसे नाही आणले ना घरात कसा घुसतोय तिथं बघतो मी. ये बाजारा मी इथंच आहे हा. ये फक्त तू. तास होऊन गेला या. ये अजून एक तास लागू दे. पण तुला ना सुट्टीच नाही.
लय नाक उचलून बोलत होता वय.
आला का दिलाच्या राजवाड्याचा राजा?
आलाच न.
चल काढ पैसे काढ.
काय?
पैसे काढ पहिले.
सांगितलं होतं का नाही? तोंडावर फेकून मारेन. घ्या हे पैसे चला.
हं?
उचला ते पैसे. आणि निघा माझ्या दारातनं.
होय कंप्लीट आहे का सगळं?
नीट मापून घ्यायचं नीटच मापून.
नाही नाही आहे का?
एक रुपया देखील कमी नाही आणि एक रुपया देखील जास्त नाही.
हा.
बेकार बेकार आहे वे
अरे तुझ्यापेक्षा भिकारी परवडला.
काय?
हा?
दिलं ना
घेतोय घेतोय चार दिवसाच्या वायद्यानं महिना झाला तरी पैसे देणार. तुझ्यामुळं माझ्या परपंचाचं वाटोळ झालंय माहितीये का?
दिलं ना पैसा आता?
हा.
लय कशाला बोलताय? जा हा ना बायको तोंडावर फेकून.
दिले ना पैसे. कुणाच्या?
बायकोच्या.
बायकोच्या तोंडा हाणाची काय गरज आहे?
दहा हजार रुपयासाठी गेली निघून आणि लागला होय सांगाय आम्हाला.
आता परत येशील का भीक मागाय दारात?
कोण?
हा?
कोण? आम्ही?
तू तू तू.
आव तुम्ही बेक मागायला लागत माझ्या दारात आला पैसे न्याला. तुम्ही लागला होय सांगायला.
हा? होय.
उचला ती नोटांनी का
फटक्यान तुटक्यान चिटकावलेल्या लोटा आणले त्या तो आबाड हानीन तुझं कुणाचं?
नीट बघा आता इथंच परत कोणाचं? हानसान की.
परत दारात येऊ नको पैसे मागायला.
आणि आल्यावर काय करसान?
आल्याव ना.
काय करसान आल्यावर?
ये की मग तुला कळल बघ की मग तुझं तोंड आहे आणि माझा दांडाच आहे.
नव व्यवहारानं दिलं का नाही मला एवढं सांगा.
होय.
दिलं का नाही व्यवहारानं?
दिलं की टायमिंगला दिलं चल. तरी माझी बायको वरडून सांगत होती म्हणली त्या भिकाऱ्याला नका पैसे देऊ.
काय वरडून काय सांगा नीट सांगितलं असतं काय तुम्ही ऐकलं नसतं काय? तिला मग कशाला वरडायचं?
होय.
वरडून सांगायला.
हा, आता परत ये की मग सांगतो तुला.
येतो आठ दिवसानं काळजी कर नका.
होय ये की आल्या बघ मग पाटण आहे आणि मी आहे.
हा जा पैसे मापून घ्या मापून हा नका लय आणि ते कुलूप लावलं नाही ना याला?
हा. घेतलं घेतलं
लागला सांगाय तुम्ही.
फोन लावला की कट फोन लावला की कट बंद करून ठेवलं. आज बराबर काटा काढला नाही तर त्याला ना सोडतच नव्हतो. जाऊ द्या झाले ओके आता.
हॅलो भाऊ.
लगा अचानकच सगळीच.
हा आलो या बरं कस काय बरं आहे का
बसा. बरं नसाय काय झालं तर ताकट आहे की हा? बरं नसाय काय झालं तेव्हा हा? सहा महिना कुठाला चालला होता हा, मग काय तर हा, आता सकाळी कुठं मिटावलं ना
काय काय
बर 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 पैसे
हा. जाव असा खडसावून बोललो का नाही तवा मिटलं सगळं हा.
होय
बर पैसे पैसे लागतात आहे का तसं काय अजून
मला कशाला पैसे लागतात हे तवा काय गरज आहे पैशाची काय पैसे नाही तो माझ्यापाशी हा?
नाही नाही भाऊ. मी काय म्हणतोय तसं मग आम्ही तुमचे मित्र आहे अजिबात मनात शंका आणायची नाही लागलं ना पैसे किती बी मी द्यायला तयार आहे.
हा हो, आहे की बरोबर हा नाही तुम्ही द्याल की व पण मी मागितलं तरी पाहिजेत ना असं आहे का नाही हा बरोबर ना पैसा पैसा म्हणजे माणसाची मिळवणी आज आहे तर
हा. नाही नाही ती बरोबर आहे पैसा ही गोष्ट आहे लागतोच
तर उद्या ना
उद्या नाही त्याचं काय तवा आणि कसं होतं पैशाशिवाय पान बी हलत नाही ना कारण
नाही.
नाही नाही
पैसा माणसापाशी असला नाही माणूस कुठल्या विचारात नसतो लागेल तवा खराचलं आणि मग काय तर
त्यामुळं चालू आहे तुमच्या अडचणीसाठी चालू आहे.
काय अड
लागला पैसा तर मागा संकोच मनात आणू नका.
आपण मला अडचणी कशाच्या आहेत या?
बरं म्हातारी आणली का दवाखान्यातनं?
काय झालं?
म्हातारी दवाखान्यात आणली का आपली?
म्हातारीला काय झालंय? म्हातारी धड दाकट आहे की.
ती नाणी आहे का नाही माझ्या आईसारखी आहे जेवल्याशिवाय मला लावत नाही नानीला दवाखान्यात तुम्ही ऍडमिट केली तिला काय अटॅकचा झटका आलाय वाटतं.
हा. अ, काय बिघडला बिघडला का काय तुम्ही? हा? अ, म्हातारी माझ्या धाकट्या बहिणीकडे गेली या आणि तिला का वाट्याक आला या?
अहो मोठ्या माझ्याकडे आला आणि मला म्हणला की म्हातारी आजार आहे तुमची म्हणून मला तीन हजार मागत होता पण मी माझ्या डिझेलचे पैसे असताना मी मोठ्याला तीन हजार रुपये दिले ते राव म्हातारी आजार आहे म्हणून.
म्हातारी आजार आहे मी पाच हजार दिलेत.
अरे मी अभि तीन हजार दिले ते.
म्हणजे?
भाऊ माझ्याकडं तर दहा हजार रुपये म्हणला पण मी पाचच हजार रुपये दिलं.
हा? होय.
हा.
म्हणजे मोंट म्हणला माझी म्हातारी आजारी आहे.
हा
मग काय हा टॅगा आलाय म्हणला.
आणि तुमच्याकडं पैसे घेतले ते.
मग काय तर.
अहो, मला तसं पैसे पाहिजे असते तर मी तुम्हाला डायरेक्ट फोन केला असता का नाही?
मग तो कसा म्हणला की भाऊच्या ऍडमिट आहे.
अहो म्हातारे अजून धडधाकट आहे, म्हातारे हरभरा फुडती अजून सत्तर वर्षाचं वय झालं तरी. आणि म्हातारीला काय झालंय तवा?
आईला आम्हाला लबाड बोलला का काय तो मग?
अवघड केलं अवघड केलं.
लका भाऊ चेष्टा करत नाही तो.
म्हणजे
काय म्हणला माहितीये का?
हा.
म्हातारी आजारी आहे म्हणला अटॅक आलाय आणि ऍडमिट आहे आणि भाऊला टेन्शन मध्ये आहे. आणि भाऊचं एटीएम झालंय
आणि भाऊ रडत्यात पडत्यात रडत्यात पडत्यात तुम्ही भेटू बी नका भाऊला.
अहो, वाईच काय घरात झालं तर मी तुम्हाला लगेच फोनवर कळावतो या. हा वाईच काय अडचण असली तर तुम्हाला कळवतोय. मोजी मोठ्यानं माझं नाव सांगून खोटं बोलून तुमच्याकडं पैसे काढलं काय?
बरं ते त्यातलं तीन हजार रुपये द्या माझं.
कशाच?
म- पैसे द्या आम्ही दिले मोठ्याला.
हा पाच हजार माझं.
आपण पैसे दिलं कोणाला तुम्ही?
मग मोठ्याला पण म्हातारी तुमचं नाव सांगितलं ना.
आ, माझ्या म्हातारीचं नाव सांगून काय उपयोग आहे का? मी तुमच्याकडं डायरेक्ट हातात नाही घेतलं असतं ती गोष्ट वेगळी आहे. उद्या मोठ्या काय बी सांगेल म्हणून भावला अटॅक आला, भाव मेला, भाव कोम्यात आहे, मग तुम्ही पैसे दिले काय मागायवर येत आहे का?
हा तसं नाही भाऊ, आमचं प्रेम तुमच्यावर तेवढं आहे म्हणून आम्ही पटक दिसणं प्रे पैसे दिलं.
अहो प्रेम आहे म्हणणं बरोबर आहे, पण तुम्हाला पैसे मागाय आलं होतं कोण?
मोठे आलता पण मी राव बायको माझी तडा तडा बोलते तरी मी तीन हजार रुपये दिले राव भाऊ.
हा आणि मी माझ्या बायको दडवलेलं पैसे खिशात घेऊन चाललो तू आणि ते पैसे त्याला दिले.
पण तुम्हाला डोकं बी आहे का नाही? अहो पैसे दिलं कोणी तुम्हाला? हा?
बरोबर आहे भाव पण
तुम्ही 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 दिल्यात कोणाला? मोंट्याला दिलं ना?
मोठ्याला दिले पैसे.
हा मग पैसे मला तर दिले नाही तर. अरे तुमची डोकी त्यानं बिघडावली, काहीतरी खोटं बोलून त्यानं आयडिया केली आणि तुमच्या पैसे पैसे उकळलं आणि तीच पैसे आणून मला दिले तर ही पैसे.
बरं जाऊ दे भाऊ.
महिना झालं मी त्याच्या मागे लागलो होतो, आज त्याच्या म्हणलं दिला तर राजवाडाच पिटवीन, मला पैसे नाही दिलं तर.
नाही नाही त्याला दिला तर राजवाड्यातनं बाहेर काढून आमचं पैसे दे त्याच्याकडून काढून.
तु- तुम्ही एक काम करा, तो तुम्हाला खोटं बोलून लुटून आला या काय नाना म्हणायचंय तुम्हाला?
बरोबर आहे ना.
हा अहो तुमच्या कष्टाचं चार रुपये आहेत आणि खुशाल माझी म्हातारी आजारी आहे, तिला अटॅक आलाय म्हणून त्यानं पैसे घेतल्यात ना तुमच्या घंट.
बरोबर आहे की
तुम्हाला का नाही खरा पता बघायचा असेल का नाही, मोंट्याच्या घरी चला, मी एका बाजूला दडून बसतो आणि तुम्ही मोंट्याला विचारा की पैसे कशाला घेतलं, भाऊची म्हातारी खरंच आजारी आहे का?
हा
हा मग नंतर त्याचा काटा काढून त्याला जोड्यानं नव पायतानाच हाणू.
चला
हा
हा ना चला
चला
होय ना ना चला तुम्ही हाय असंच चला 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 त्याचा बराबरच काटा काढू राव.
चला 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 आपण त्याच्या घरी जाऊ आता चला चला आपण. चला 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 त्याशिवाय तो कुठं जातोय तो?
भाऊ हे बघा तुम्हाला सांगतो बराबर तुम्ही बी टायमिंगला आलाय सांगितलेल्या पद्धतीनं.
हा. हा
आता एक काम करा त्यानं जर मला बघितलं का नाही लगेच शिंगाट पळेल नाही तर काहीतरी कारण सांगेल बरोबर का नाही तेव्हा मी एक काम करतो मी मागे इकडं तोंड करून लपतो प्रत्येकानं विचारा त्याला की पैसे कुणासाठी पाहिजे होत आणि कशासाठी आणले ते कळलं ना चेपल्यात म्हणजे शंभर टक्के घरात असेल हा, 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 आव- आवाज द्या बोलवून घ्या बाहेर मी एकच मिनिट थांबा की मी लपतो की त्याला माझा चेहराच दाखवत नाही तुम्ही बोला बोला त्याच्या बरं बोला बोला मी इथंच आहे.
हा. बर हा बराबर आहे हा बर नाही नाही चपला मला असणार ते घरात आवाज येतो त्याला. हो तुम्ही लपा ए मोंटी दादा मोंटी आव अरे का बाहेर ये की
औ. हा राजभाऊ आणि ना ना तुम्ही आला होय.
आलोय तुमच्याकडं
आलोय की
हायला, बरं झालं आला ते काय चहा पाणी करायला लावू का
नाही नाही ते भाऊची नाणी कशी काय
अहो, काय तुम्हाला सांगायचं राव त्या नानीच अक्षरशः किडनी दाट्या घालता किडनीत हो तर तुम्हाला सांगतो भाऊला आहे का नाही भाऊला हम्म, तुम्ही सगळ्यांना जाऊ पैसे दिले का नाही
किडनीचा
हा
तेव्हा ते पैसे भाऊला नेऊन दिलं डॉक्टर ऍडमिट करून घेत नव्हता येड आहे का काय खोटं सांगत नाही अहो, वाईट वाटाय सर बरं कसं आहे माहित आहे का भाऊच्या आईनं आपल्याला लागा लहानपणापासून आपल्याला जपलं या
लय आ- लय वाईट वाटतंय अहो गेल्यावर जेवल्याशिवाय माघारी पाठवत नाही
मग एवढा पैसा आपला पदर ना म्या दिला जर राजवाडा बांधाय काढला होता दहा हजार रुपये ठेवलं तर पदर ना दहा हजार ती देखील म्या काच कोण बायकोला म्हणलं देते दहा हजार देऊन आलो मी
हा हम्म.
होय मोंटी दादा अं, मला भाभी म्हणत होतं, रात्रीच मी जेव्हा गेलो होतो त्यावेळेस असं म्हणत होतं की अं, मोंट्याकडे तुम्ही एकदा गाठच घ्या हा.
हा हा. म्हणत होत ना नाही नाही ते काय त्यासाठी घाट कासाठी काय म्हणत होते माहित आहे का कसं आहे तुम्हाला बी चार दोन रुपये येळ वेळेला लागतं
हा.
हा.
ते भाव म्हणलं असतं ना बाबा की तुमच्याकडे जर कमी जास्त पडलं तर मोठ्याकडे जावा तुम्ही तिथनं घेऊन या असं म्हणत असतं ना भाऊ भाऊच काळे जाऊ नुसतं थरथर कापत होतं दवाखान्यात ती डॉक्टर मॅडम कसलीच बिचारी ऍडमिट करून घेत नव्हती पैसा तोंडाव फेकलं तोंडाव
बर अजून काय पैसे लागतील तर मला सांगा
लागणारच लागणारच खोटं सांगत नाही बरं का नाना अक्षरशः लबाड बोलत नाही अजून आठ दिवस तिला ऍडमिट करून घ्यायचं ठरलंय हो तर
हा. असं होय
हा
तुम्ही अजून पैशाचं नियोजन करा चार दोन रुपये जरी लागलं तरी आपलं कानकुन काढून आपलं भावला द्यायला होतं ना
हा.
तुला किती पैसे पाहिजे ना आता मग
आता मला भावला इतरावं लागन तरी बी नाही म्हणलं तरी पाच पन्नास हजार रुपये लागतं ना अजून आता आठ दिवस ऍडमिट करून घ्यायची म्हणजे
असं का मग असं करतो मी चार पाच हजाराचे करतो तुला तयारी भावची आई ऍडमिट आहे म्हणल्यावर तुला पैसे दिलेच पाहिजे ना
नाही नाही द्यावंच लागतं ना मी कवा शिव तुमच्याकडे पैसे न्यायला
मी दहा हजार देतो
तू फक्त
किती नाही ना द्यावंच लागतं ना अहो, येड आहे का काय अक्षरशः भाऊची आई म्हणजे आपली साक्षात आई असल्यासारखी आहे दहा
दहा हजार
बरोबर आहे.
हजार कुठे म्हणून जात नाही ते
अहो एखाद्याचा जीव जर वाचत असेल ना तर पाहिजे एवढा पैसा माझ्याकडे जेवढा असेल तेवढा मी द्यायला बसलोय आणि भाऊच्या आई सारखी आई दुनियेत नाही हो लयच मायाळू
हा? अहो मी प्यायला जरी बसलो तरी दहा हजार जात काय म्हणणं आहे दावा येड आहे काय
तेवढं आहे.
काल दूध नव्हतं माझी बायको गेली तर लगेच गलासभर दूध दिलं म्हातारीने त्या.
अहो देणारच. अहो, सतरा म्हशी घरी आहे त्यान अठ्ठावीस गायाचा गोठा आहे त्यांचा बिचारीनं अख्ख्या गावाला दूध पाजलं. येडा आहे काय?
नाही पण ते अं, भाऊच्या आईला एवढी गुणवान आहे अं, मग पैसे भाऊच्या आईला लागलं का भाऊलाच लागलं पैसे?
नाही नाही आईलाच पैसे लागले. येडा आहे काय? आज जेव्हा मी नेऊन भाऊकडे पैसे दिलं तेव्हा भाऊन ते दवाखान्यात पैसे भरलं.
हम्म.
लय भाऊच्या आड म्हणजे महिंदाळ ते दुखणं दुखत होत तर.
ना नाही.
होय
नाही नाही पण ती भाऊच्या आईला होत होत काय नक्की?
अहो किडनीत अटॅक आलता आणि काय होत होतं म्हणून काय विचार आता किडनीत अटॅक म्हणजे सोपं काम आहे का?
लय जो बेकार आट्या.
नाही नाही
किडनीचं आणि अटॅकचं दुखणं बार काय होय?
म्हणजे आता आयसीयू मध्ये येते का क- कसं?
नाही नाही डेंजर झोन मध्ये आहे त्या.
होय.
अं, मो- मोठ्या मोठ्या दवाखान्यात नेलं असेल हा?
मग दवाखाना बार काय भावाचा असं डोळे फिरत होत दवाखाना बोलतात हा.
बरं आता मी काय म्हणतो या आता भाऊ कुठं आहेत आय पैसेच आहेत का कुठं बाहेर गेले त्या?
नाही नाही भाऊ आहे पैसे जायचं. भाऊन मला काय सांगितलं माहित आहे का काय कमी जास्त पैसे लागले की मी तुला फोन करतो.
हा
मला येईनच थोड्या यात भाऊचा फोन. मला फोन आला की मी तुमच्याकडे पैशाला येईन.
ये ना.
तुम्ही कचा कचा नोटा काढून द्यायची हा, काळजी करायला नाही
नाही नाही ये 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 पैशाला ये.
भाऊचा कशाला फोन याला स्वतः भावच आल्या ते की.
ठीक आहे तर.
हा?
आ, आ, भाऊ अहो ते भाऊ अ, तुम्ही कशाला आला इकडे?
का कशाला पैसे कशाला पैसे पाहिजे होते हा हा हा? आणि ह्यांच्या ह्यांच्याकडं कोण आहे कोण
गुलाल उडतो अहो गुलाल उडतो विरोधकांचा होते या पळापळ होते नुसती तारांबळ उडते नुसती तारांबळ होते नुसती तारांबळ गावाची या तारांबळ उडते नुसती तारांबळ.